विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील प्रसिद्ध व्यक्तींची समाधीस्थळ हा घटक पाहणार आहोत. हा सरळ सेवा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक व इतर सरळ सेवेच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तर या ठिकाणी बघा, प्रसिद्ध व्यक्तींची नावे दिलेली आहेत. या ठिकाणी आपण समाधीस्थळाचे नाव लिहून घेणार आहोत, ठिकाणं पाहणार आहोत, कुठे वगैरे समाधीस्थळ कुठल्या ठिकाणी आहेत. परत दोन कॉलम मध्ये या ठिकाणी रचना केलेली, तर पाहूया. या ठिकाणी आता बघा, महात्मा गांधींचं आपल्याला समाधीस्थळाचं नाव पाहायचं आहे, इंदिरा गांधींचं पाहायचं आहे, राजीव गांधी यांचं पाहायचं आहे, संजय गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री, मोरारजी देसाई, ज्ञानी झैल सिंग, बाबू जगजीवन राम, चौधरी चरण सिंग, चौधरी देवीलाल, चंद्रशेखर, शंकर दयाळ शर्मा, के आर नारायणन, अटल बिहारी वाजपेयी इत्यादी. आता सुरुवातीला आपल्याला पंधरा लोकांची समाधीस्थळाची नावं पाहायची. ठीक आहे, आता सुरुवात करूया आपण महात्मा गांधींपासून. ठीक आहे, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव पाहूया, राजघाट. आता बघा, हे समाधीस्थळ कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी आहे. ठिकाण कुठं आहे या समाधीचं? दिल्ली या ठिकाणी आहे. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, आता ही पंधरा समाधीस्थळं आहेत, यांची ठिकाणं आहेत ती दिल्ली याच ठिकाणी आहेत. म्हणजे ठिकाणं जवळजवळ पंधराचे पंधरा समाधीस्थळंही दिल्लीमध्ये आहेत, त्यामुळं तुम्हाला लक्षात ठेवायला एकदम सोप्या पद्धतीने जाईल. आता इंदिरा गांधी, इंदिरा गांधी यांचं समाधीस्थळाचं नाव आहे शक्तीस्थळ. शक्तीस्थळ. हा, आता हे कुठं आहे? दिल्लीमध्येच आहे. मी सुरुवातीला सांगितलेली पंधराची पंधरा जी समाधीस्थळ आहेत ती दिल्लीमध्येच आहेत. फक्त आपल्या समाधीस्थळांच्या नावं पाठ करायचे, ठिकाणं ही दिल्लीमध्ये आहेत. राजीव गांधी, राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव काय? वीरभूमी. हे हे सगळं दिल्लीमध्ये आहे. हा, पुढचं संजय गांधी, संजय गांधी यांचं शांती घाट. समाधीस्थळाचं नाव काय आहे? शांती घाट. हा, हे दिल्लीमध्ये आहे. ठीक आहे, आता पंडित जवाहरलाल नेहरू, शांतिवन. एक प्रकारचा आम्ही क्रम दिलेला आहे या ठिकाणी लक्षात ठेवण्यासाठी. शांतिवन दिल्ली. ठीक आहे. लाल बहादूर शास्त्री, विजय घाट. लाल बहादूर शास्त्री यांची समाधी विजय घाट या ठिकाणी आहे. याचं देखील ठिकाण दिल्लीमध्येच आहे.
दिल्ली. मोरारजी देसाई अभय घाट, अभय घाट ठिकाण दिल्ली. आता बघा ज्ञानी झैलसिंग एकता स्थळ, एकता स्थळ ठिकाण दिल्ली. ठीक आहे. आता बाबू जगजीवन राम समता स्थळ, समाधी स्थळाचं नाव काय? समता स्थळ, ठिकाण कुठं आहे? दिल्ली. ठीक आहे. चौधरी चरण सिंग यांची समाधी आहे किसान घाट, किसान घाट ठिकाण आहे दिल्ली. पुढे आहे चौधरी देवीलाल, चौधरी देवीलाल संघर्ष स्थळ, संघर्ष संघर्ष स्थळ दिल्लीमध्ये आहे. चंद्रशेखर स्मृती स्थळ, चंद्रशेखर यांची समाधी कुठे आहे? स्मृती स्थळ, स्मृती स्थळ दिल्ली. ठीक आहे. शंकर दयाळ शर्मा यांची समाधी स्थळाचं नाव आहे कर्मभूमी, कर्मभूमी दिल्लीमध्येच आहे. ठीक आहे. आता के आर नारायण, चौदा नंबरला बघा के आर नारायण यांची समाधी स्थळाचं नाव आहे उदयभूमी, उदयभूमी ही देखील दिल्लीमध्ये आहे. ठीक आहे. आता अटल बिहारी वाजपेयी यांची समाधीचं समाधी स्थळाचं नाव काय? सदैव अटल, सदैव सदैव अटल ही देखील समाधी कुठे आहे? दिल्लीमध्येच आहे. तर आता आपण पहिल्या भागामध्ये बघा, भारतातील प्रसिद्ध व्यक्तींची समाधीस्थळ पहिल्या भागामध्ये किती पंधरा पाहिलेली आहेत, टोटली पंधरा आहेत. आणि समाधी समाधी कुठं आहेत त्यांच्या? तर दिल्ली या ठिकाणी समाधी आहेत. समाधी स्थळांची नावं एकदा परत एकदा पाहूया. महात्मा गांधी यांची समाधी राजघाटवर आहे. इंदिरा गांधी यांची समाधी शक्तीस्थळ दिल्ली या ठिकाणीच आहेत. सर्व समाध्या परत एकदा सांगतो मी, पंधराच्या पंधरा जे समाधी आहेत त्या दिल्ली या ठिकाणीच आहेत. समाधी स्थळाचं नाव पाहूया. राजीव गांधी यांची वीरभूमी, संजय गांधी यांची शांती घाट, जवाहरलाल नेहरू यांची शांतीवन, लाल बहादूर शास्त्री विजय घाट, मोरारजी देसाई अभय घाट, ज्ञानी झैलसिंग एकता स्थळ, बाबू जगजीवन राम समता स्थळ, चौधरी चरणसिंग किसान घाट, चौधरी देवीलाल संघर्ष स्थळ, चंद्रशेखर स्मृती स्थळ, शंकर दयाळ शर्मा कर्मभूमी, के आर नारायणन उदयभूमी, अटल बिहारी वाजपेयी सदैव अटल. या या ठिकाणी आता उरलेले या ठिकाणी समाधी स्थळ पाहूया. या ठिकाणी आता वीस पर्यंत आकडा आहे. पहिल्या भागामध्ये आपण पंधरा पाहिली, ती पंधराची पंधरा समाधी स्थळं कुठं होती? दिल्ली या ठिकाणी होती. ठीक आहे. आता आता ही वेगवेगळ्या ठिकाणी समाधी स्थळं ठिकाणं आहेत त्यांची. ठीक आहे. डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या समाधी स्थळाचं नाव काय? चैत्यभूमी. चैत्यभूमी ही कुठं आहे? दादर, दादर मुंबई या ठिकाणी आहे. ठीक आहे. यशवंतराव चव्हाण यांची समाधी कुठं आहे? तर प्रीती संगम. नाव काय समाधी स्थळाचं हे पहिल्यांदा पाहूया. प्रीती संगम हे समाधी स्थळाचं नाव आहे. प्रीती संगम कुठं आलं? कराड सातारा, कराड सातारा या ठिकाणी आहे यशवंतराव चव्हाण यांची समाधी. ठीक आहे. आता P V Narasimha Rao, P V Narasimha Rao यांची समाधी आहे P V Ghat, P V Ghat, P V Ghat या ठिकाणी आहे. आणि ही समाधी आहे हैदराबादमध्ये, हैदराबादमध्ये ही समाधी आहे. ठीक आहे. आता डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची समाधी पाहूया. महाप्रयाण घाट, महाप्रयाण घाट, महाप्रयाण घाट, पाटणा बिहार, पाटणा बिहार या ठिकाणी आहे. आणि आता शेवटची गुलजारीलाल नंदा यांची समाधी स्थळाचं नाव काय आहे? नारायण घाट, नारायण घाट, ही कुठं आहे? अहमदाबाद, अहमदाबाद मध्ये गुजरातमध्ये आहे. अहमदाबाद गुजरातमध्ये आहे. तर बघा आता डॉक्टर बी आर आंबेडकरांची चैत्यभूमी दादर मुंबई, Yashwantrao Chavan Preeti Sangam Karad Satara, P V Narasimha Rao P V Ghat Hyderabad, doctor Rajendra Prasad Mahaprayan Ghat Patna Bihar आणि गुलजारीलाल नंदा नारायण घाट अहमदाबाद. अशा प्रकारे भारतातील प्रसिद्ध व्यक्तींची समाधीस्थळ आपण टोटली वीस पाहिली आणि ठिकाणं देखील पाहिली. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.